नमस्कार लोग संदेश, न्यूज आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी असलेले सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी सातारकरांच्या वतीनं देशभरातून येणाऱ्या साहित्यप्रेमी साहित्यिक आणि मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत केले मराठी साहित्य क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्वांचे स्वागत करण्यासाठी सातारकर सज्ज झाले आहेत आणि या ऐतिहासिक संमेलनाच्या आयोजनात कोणतीही कमतरता राहू नये यासाठी प्रशासनासह आम्ही सर्वजण मनापासून प्रयत्न करत आहोत हे संमेलन सातारच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारे ठरेल असे प्रतिपादन स्वागत अध्यक्ष तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केलं आहे सातारा प्रतिनिधी प्रवीण नवकरे यांचा रिपोर्ट साहित्य संमेलनाचा ध्वजारोहण करून शुभारंभ झालेला उद्या खऱ्या अर्थानं उद्घाटन सोहळा हा उद्या विश्वास पाटील साहेब आपले अध्यक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते उद्या उद्घाटन होणार आहे आणि आत्ताच आमचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णींनी सांगितलं तसं राज्यातनं आणि देशातनं आणि परदेशातनं सुद्धा फार साहित्य मराठी साहित्याच्या क्षेत्रात मराठी भाषेच्या क्षेत्रात फार मोठे नावं त्यांनी काम केलं अशी लोक इथं आलीत आणि नक्कीच आमच्याकडनं सातारकर म्हणून किंवा या संमेलनाचा अध्यक्ष म्हणून किंवा आमच्यावर दिले जबाबदारी जेवढी आम्हाला सगळ्यांना ताकद लावून करता आली तेवढी आम्ही केली जरी आता विनोद म्हटला असला की सगळे मला वाटतंय समारोपाच्या दिवशी जे आपल्याला आशीर्वाद म्हणजे सदिच्छा येते तोच दिवस आपला यशस्वी दिवस असणार आहे आजचं अजून सुरुवात तर म्हणजे उद्यापासून सुरुवात व्हायची आहे तर आम्हाला खात्री आहे की सातारचा ठसा एक वेगळेपणाचा ठसा आम्ही नक्की या शतकपूर्व जे संमेलन आपण म्हणतो याच्यावर आम्ही उमटवू आणि नक्की सगळ्यांनी मन लावण्या साहित्य संमेलनाची तयारी केली आहे सगळ्यांनी वेळ दिलाय आणि प्रशासन सुद्धा कलेक्टर साहेब इथं आहेत एसपी साहेब आहेत त्यांनी सुद्धा भरपूर सहकार्य जिल्हा परिषदचा विभाग असेल आपला सगळ्यात जेवढे आपले जिल्ह्यातलं नगरपालिका आहे सगळ्यांनी जेवढं आपापलं जे काही योगदान उचलता येईल तेवढं उचलून हे संमेलन यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं मी त्यांचं मनापासून आभार मानतो पुढचे तीन दिवस असंच सहकार्य सगळ्यांनी ठेवावं आणि सर्व आलेल्या साहित्यिकांचं मी सुद्धा मनापासून स्वागत करतो आणि पुढचे चार दिवस अजून सुद्धा लोकांनी यावं अशी एक निमंत्रक म्हणून अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा